श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, दिवाळी झालं की दुसऱ्या दिवशी असतो तो म्हणजे पाडवा. तर या पाडव्याच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हे तर आपण जाणून घेणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता दिवाळी पाडवा हा दिवाळीतील तिसरा दिवस अश्विन महिन्यातील अमावस्येनंतर येणाऱ्या कार्तिक शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवसाला बलिप्रतिपदा देखील म्हणतात. या दिवशी पती पत्नीला ओवाळते. या दिवशी पत्नी पतीला ओवाळते आणि पती तिला भेटवस्तू देतात. तसेच अनेक व्यापारी या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात देखील करतात. पौराणिक कथा देखील आहे बघा. बलिप्रतिपदा या दिवसाला बलिप्रतिपदा म्हणतात कारण या दिवशी विष्णूने वामन बटूचे रूप घेऊन राजा बळीला पाताळात पाठवले होते. त्या बदल्यात विष्णूंनी द्वारपालाचे काम स्वीकारले अशी आख्यायिका आहे. पती पत्नीचे नाते, पत्नीने पतीला ओवाळणे आणि पतीकडून भेटवस्तू घेणे ही एक पारंपरिक प्रथा आहे जी पती पत्नीमधील नातेसंबंधाचं सन्मान करते. विष्णू आणि लक्ष्मी एक आख्यायिकेनुसार विष्णूच्या लीला पाहून लक्ष्मी प्रसन्न झाली आणि तिने विष्णूंना ओवाळले. तेव्हापासून पत्नीने पतीला ओवाळण्याची प्रथा जी आहे तर ती सुरू झालेली आहे. तर बघा, हा जो सण आहे एक कुटुंब एकत्र येऊन करतात, एकमेकांना भेटवस्तू देतात दिवाळी हा सण. तसेच बघा, पत्नी पतीचे औक्षण करते आणि पती देखील पत्नीला भेटवस्तू देतात. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, एक वस्तू जी आहे ते आपल्या पतीवरून आपल्याला ओवाळून टाकायची आहे. तर आपल्याला त्याचबद्दल जाणून घ्यायचं आहे, कारण की बघा या दिवशी आपल्याला ओवाळायचं असतं आपल्या पतीला. तर मग ओवाळताना आपण बघा ताटामध्ये आपल्याला एक कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि मुटके. तर त्या कणकेचा जो दिवा तयार करून घ्यायचा आहे ना, त्यामध्ये बघा आपल्याला मीठ टाकायचं नाही, हळद टाकायची आहे आणि त्याच उंड्याचे आपल्याला मुटके देखील करून घ्यायचे आहे, दिवा देखील करून घ्यायचा आहे. छान एक ताट तयार करून घ्यायचं. त्यामध्ये आता हा जो दिवा केला आहे ना त्यामध्ये आवर्जून तेलच टाकायचे, तूप चुकूनही टाकू नका. नंतर गंध कालवून घ्यायचा. अक्षदा घेताना अखंड घ्या. तसेच सोनं असेल तर सोनं घ्या ताटामध्ये किंवा एक रुपयाचं नाणं घेतलं तरी चालेल. सुपारी आवर्जून घ्यायची आहे. त्या ताटामध्ये बघा आपल्याला श्रीफळ म्हणजे नारळ देखील ठेवायचं आहे ओवाळताना. फुलांच्या पाकळ्या असतील तर फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि नंतर आपल्याला आपल्या पतीचं औक्षण करून घ्यायचं आहे. आता औक्षण करण्यासाठी एक आसन घ्यायचं, त्यावरती पतीला बसवायचं, आवर्जून टोपी घालायला द्यायची आहे बघा. आणि आपल्याला आता ओवाळताना अगोदर गंध लावायचा, त्यावरती अक्षदा ह्या अखंड लावा, तुटलेल्या लावू नका. आता त्यानंतर आपल्याला सोन्याचं नाणं असेल, समजा सोनं असेल त्यानं ओवाळून घ्या किंवा 1 रुपयानं ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर सुपारी ओवाळून घ्यायची, मुटक्यांनी ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे पूर्ण ताट आहे त्यानं ओवाळून घ्यायचं. आता हे झालं आपलं समजा औक्षण करून. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे बघा, ताट हे ओवाळल्यानंतर मग कोणीही असो ताट रिकामं जाऊ द्यायचं नाही. तुम्ही जर तुमच्या पत्नीला गिफ्ट वस्तू आणली असेल ती द्या किंवा मग ताटामध्ये अगदी 1 रुपया, 11 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये ठेवले तरी देखील चालेल. आता यानंतर आपल्याला पतीवरून ओवाळून समजा एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, जेणेकरून आपल्या पतीची खूप प्रगती होईल, आपल्या दोघांमध्ये असलेले मतभेद, वादविवाद हे दूर होतील. तसेच बघा आपलं नातं हे अगदी प्रेमानं फुलेल, सुख समृद्धी नांदेल, जे काही मतभेद असतील ते देखील दूर होतील, असा हा उपाय आहे. काय करायचं आहे बघा, आपण हे जे मुटके केलेले आहेत ना ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि 3 वेळा उतरवायचे आहेत. त्यानंतर एक सुपारी घ्यायची. आता ही ओवाळताना आपण ताटात घेतलेली सुपारी वेगळी आणि ही उतरून टाकायची वेगळी. ही काय करायची बघा, पूजेमध्ये वापरलेली सुपारी घ्यायची नाही, आपल्याला ही स्पेशल नवीनच सुपारी घ्यायची. ही देखील 3 वेळा उतरवायची आहे बघा, उजवीकडून डावीकडे, ज्याप्रमाणे आपण दृष्ट काढतो त्याप्रमाणे. जसे मुटके 3 वेळा उतरून घेतले त्याचप्रमाणे आता हे मुटके उतरवताना दोन्ही एकाच हातात घ्यायचे. नंतर सुपारी देखील आपल्याला एकाच हातात घ्यायची आणि त्यानंतर थोड्याशा आपल्याला अक्षदा देखील घ्यायच्या आहेत बघा, आणि फुलांच्या पाकळ्या हे देखील आपल्याला सर्व 3-3 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर घराच्या बाहेर कोणाच्याही ओलांडण्यात येणार नाही अशा प्रकारे फेकून द्या. बघा आपल्या पतीची एवढी प्रगती होईल की कोणाचीही आपल्या नात्याला जर दृष्ट झालेली असेल, जे काही समजा दोष असतील ते देखील दूर होतील. असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. आपण महिला अगदी आतुरतेनं दिवाळी पाडव्याची वाट बघत असतो, कारण की बघा हा सण म्हणजे आपल्या नात्यातील एक जिव्हाळ्याचा, आत्मीयतेचा, जर कुठे काही मतभेद असतील तर ते नक्कीच या दिवशी दूर होतात आणि आपण एक नव्याने सुरुवात करू शकतो. असा हा दिवाळी पाडवा सण आहे. तर या दिवशी आपल्याला हा महत्त्वाचा उपाय देखील करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.